मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सायंकाळच्या साडेपाच वाजल्यात आणि मी गेलतो गावात आणि तो दुसरा टी शर्ट आहे तो खराब झालता, त्याच्यामुळं ह्यो बदलून घातला आहे. सकाळच्या भागात वेगळा होता. हे तुम्ही म्हणता दिवसाचा दोन दोन टी शर्ट बदलतोय का, पण तसं नाही, ती थोडा खराब झाल्यामुळं ही घातला आहे. त्याला चिकूलही लागला होता गावात गेल्या, म्हणलं जरा स्वच्छ मुच्छ जावं. हे बघा स्वच्छ आहे का नाही टी शर्ट, त्यामुळे हे घालून गेलतो. बाकीचं नाही काय, गुरं आल्यात जवळ म्हणून इथं थांबलोय. बाकीचा विषय काय नाही. आज जरा पावसाने वसंत घेतली, रात्री होता पण आज काय दिवसभर काय पाऊस आलेला नाही. हो दिवसभरात टिपका बी नाही नव्हता आज झालं. सा सा रात्री येऊ बी शकतो नाही बी येऊ शकत, काय सांगता येत नाही. त्याच्या मनाचं राज्य आहे. आमच्या अनुभवाची गुरं येऊन टाकाटक खटाखटमध्ये बांधल्यात. आमचा अण्णा खाया घेऊन आल्या शेरडांना. सगळं असा विषय आहे. आणि बाकीचं काय नाही. ती काय झालं, गेलो एक कामानिमित्त, आलो माघारी, म्हणलं व्हिडिओ तरी चालू करावं. आबाला दहा पंधरा मिनटं लागते तवर आपलं ओके काम होतंय. आणि मित्रांनो आता सध्या पाण्याचा फ्लो कमी झाला आहे रोडचे. सकाळी लय पाणी वाहत होतं, पण आता उगं थोडं थोडं वाहतंय. रानातलं बी पाणी कमी झालं आहे बऱ्याच प्रमाणात, थोडं वाहतंय उगं आता. अण्णा काय सर्दी झाली काय? हाय हाय करताय म्हणून म्हणलं. तर अण्णा चाललं मस्तपैकी. अण्णा शेरडा घेऊन गेलता काय चाराय? अण्णा चालल्यात, अण्णा नादात आहे जरा अण्णाचे. जाऊन दे, काय विषय नाही. गेलत आज आमच्या अनुभवाकडे होती गँग स्टार मस्तपैकी बुंगा फाईट. आणि मला वाटतं आणखीन आधी घरात बसल्यात. आणि आमच्या अनुभवाच्या कोंबड्या जाऊ तिकडे काकऱ्या मस्तपैकी निवांत रिलॅक्स घेते ते, कारण ती म्हणले असताना दोन तीन दिवस झाले नुसता पाऊस पाऊस, आज जरा आरामच घेऊ मस्तपैकी. आता कसं वाळलंय खटाखट टाकाटकमध्ये, ती म्हणले असताना जरा थोडं अंग मोकळं करून घेऊया, असा विषय आहे मित्रांनो शाबासकीमध्ये. आणि काय नाही बाकीचं, बाकीचा विषय काय नाही. दिवसभर मी गेलतो दुपारपर्यंत गुरांकू, आबा गेलतो करमायला कामानिमित्त. आबा दुपारनं आल्यावर मी एक दीड वाजता खाली आलो. दीड वाजता खाली आल्यावर मग दीड वाजता आल्यावर मग एक तास बसलो घरात, परत गावात गेलो. असं दिनचर्या होती दिवसभराची आज, बाकीचं काय नाही. भारी वाटतंय पण वर माळावर गेल्या मस्त वाटते. इथं जरा चिडचिडवर गेल्यावर जरा असं इथं मागच झालंय, असं कोरडं वातावरण झालंय, ते भारी वाटतंय. रोज चिकचिकीत असल्यावर बरं वाटत नाही, पण तिकडे गेल्यावर भारी मस्त वाटतंय. मा मनाला अशी शांती शांती लाभती. बाकीचं नाही काय. आमच्या कोंबड्या सगळ्या रोडवर आहेत, किडं खात्यात. आता काय आहे मित्रांनो, गुरांना लंपी ही आजार, बाबा माणसाला सर्दी खोकला ताप आता फिरवून येणार आहेत, कारण की आता साठवणुकीचं पाणी झालंय, कुंकडे बी घाण वाहती, काय राडाच आहे सगळा. कोणाची तरी गय आली वराटती, महेशच्या पप्पाची आली, महेशच्या पप्पांच्या गुरं आलेली आहेत. ह्या रोडनी किती जणांची गुरं येतात? आमची एक छकभाऊ अनभाऊ, मला वाटतंय चार घरांची गुरं आहेत तिथनं, चौघा जणांची. अनभावचं एक, आमचं एक, छकभाऊचं एक, मागं दोन वाघदरे कंपनीची दोन, चार घरांच्या चार घरांच्या गुरांचा रूट आहे ह्यो असा वरती. खाल्ल्या वस्तीची आमची खाल्ल्या वस्तीची आहे ती तिकडून त्या पलीकडल्या वाट्याने वर जाते हिवराकडनं. तसं काय विषय आहे त्यांचा मस्तपैकी. आणि असं मस्तपैकी थांबलोय मी इथं. म्हणलं जरा इथं प्याचा शिरा प्याचा थांबल्या माणसांच्या इकडून तिकडून गाठी पडत्यात, कोण कोण आलाय कोण कोण चाललाय, जरा माहिती घ्यावं लागते ना माणसांची. अहो अजून काय इकडून येते ते माणसं, तिकडं पाणी असल्यामुळं अजून काय गुराखी दिसला नाही आल्याला. दिसन दिसन पण थोड्या वेळातच, काहीच अडचण नाही दिसणार आहे. आमच्या वहिनीच्या भेंडीला भेंड्या लागल्या का नाही काय माहिती. त्या दिवशी होत्या म्हणल्या गाड्या दोन चार, मग चांगले भेंडीचे झाड आलेत मस्तपैकी, काहीच अडचण नाही. ज्याने आत बांधली एक एक ज्याने इथं बाहेर आहे, ज्याने लोक आधीची सायकल अनभाची गाडी मस्तपैकी लावली इथं. एक गाय इथं आली तो का टायलीच्या मागं, आणि एक गाय तिकडे मालक लांब मागं. अहो आणि हे असं आहे बघा, भेंडी भेंडे भेंड आहे, भेंडीचा प्लॉट. गाय वरडते, गाय म्हणते आलेच मी घरी आलेच, सुग्रासाची तयारी करा. <laughs> खरं आहे का नाही मित्रांनो? मी काय बोलतोय चूक नाही असं मला वाटतं. हो कसं चाललंय डॉन लोक, डॉन लोक चाललंय डॉन.
आणि मित्रांनो काय नाही, असंच चाललंय आयुष्य रोजचं रोज. वातावरण बदलतंय, माणसं बदलतंय, सगळं बदलत बदलत चाललंय. मोठ्या प्रमाणात बदल झालाय. हो आलं तो महेश फादर आलं. कुठे गेला आता दिसत होतं, कुठे गेलं? ट्रॅक्टरच्या आड असते तो का. आ गया देखाय काय, आ गए आ गए. दाजी मोर्चे काही इली का ये झाली? इली का? काय झालंय कालवट का काय? होय
काल पावसात पाटत
होय, बरं ध्यान दिला हो.
कुठलं ध्यान दिलं रे? सात वाजता उठलं आणि गाय वासरू चिकनात घर बसलं काय.
होय, जहाराचा आणि त्याचा सव जहारी पडला होता काय?
झार पडला, झार पुन्हा पडला.
होय आणखी आधी चप्पल तिकडे टाकून देतात का? ए आधी का रे आधी हानी जाऊ नको लागा तसं का रे लाग ते काय तिथं जंगलात उतरल्यात वर. हा पलीकडे जंगलात वरच्या अंगाला आहेत. आणखी त्या चप्पल नेऊन आमच्या आणखी तोंड कशी करते. आद्या कसं दम टाकतो, छानिक म्हणतो छानिक. असं आहे मित्रांनो सगळा विषय आहे. आणि मी असं बघा सगळ्यांची सखोल चौकशी करीत असतो. मग लगेच मी दाजी चौकशी केली का नाही, नात्याने आमचं दाजी लागते महेशचं पप्पा दाजी. चाललंय मित्रांनो असं. ए तो तिकडे आहे तो माग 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 वळ माग तो. त्याला चप्पल बी दिसा नाही पोराला. आदित्य रावाला, आमच्या आदित्य रावाला तो कोंबड्या टोक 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 करते. काय नाही मित्रांनो, असंच सायंकाळचा विषय आजचा, बाकीचं काय नाही. आणि आमचा आद्या घालतोय लंगडी. तो का दिसला का तुम्हाला? तो का तिकडं, तो का तो का आला बघा आला बघा गैन चाड. आणि चाललंय सगळे विषय विनाशाकडे चालल्यात विषय विनाश. आणि मित्रांनो काय नाही, आमचा आबा काय अजून याय नाही. आणि मेंढरांचं टोळकं तो का तिकडल्या माळावर आलंय मस्त पैकी, मला दिसतंय का?
तिकडं दिसतंय बघा, लांब आहे लांब तो का तिकडं त्या टोकाला तो का तिकडे दिसतंय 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 तोका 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 त्या बोटासमोर. काय जायनाच होत मित्रांनो, किती जा म्हणलं तरी जायना. काय करते त्यांना दिवस काढायचे तर हा मग आपला दिवस काढायच्यात. फिरून जगलं काय, कॅमेरा जरा उलटा उलटा झालता का? फिरून दिवस काढलं काय आणि बसून दिवस काढलं काय एकच आहे, कळलं का? चला हा ना मित्रांनो, खरं का? चला मित्रांनो, मी करतो व्हिडिओ ह्या गोष्टीवर आणि भेटू सकाळच्या भागात डेली कंटिन्यू रोजची रोज. चला बाय बाय, रामकृष्ण हरी. व्हिडिओ करतो एंड.